सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय असा आहे की धर्म म्हणजे काय आणि धर्माचं रक्षण कसं करायचं ह्याबद्दल आपला विषय असा आहे. आणि आज धर्माबद्दल लोकांची व्याख्या काय आहे आणि धर्म म्हणजे काय आहे हे आम्हाला माहीत पाहिजे. आज लोकांच्या मध्ये असा समज आहे की ह्यो हिंदू आहे, ह्यो मुसलमान आहे, ह्यो जैन आहे, ह्यो ख्रिश्चन आहे, ह्यो बौद्ध आहे, हा पारसी आहे, हे म्हणजे धर्म आहे. तर तुम्हाला सांगतो, ही जी लोकांनी जी धर्माची जी स कन्सेप्ट केल्यात, ही जी संज्ञा केल्यात, ही पूर्णपणे चुकीची आहे. आणि धर्म हा शब्द आहे हा ॲक्च्युली आध्यात्मिक आहे आणि लोकांनी ह्याला वेगळ्या पर वेगळ्या परतीचं स्वरूप दिल्यात आणि आम्हाला हे जाणून घेतलं पाहिजे धर्म म्हणजे काय आणि धर्माचं रक्षण कसं करायचं. आज लोक धर्मासाठी जीव द्याल्यात, पण आम्हाला नेमकं हे कन्सेप्ट समजणं फार महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट, हे सगळं तुम्हाला शास्त्राद्वारेच कळणार की धर्म काय आहे. आज बघा, देवानं मनुष्य निर्माण केला, मनुष्यानं धर्म निर्माण केला आणि धर्मानं अनेक प्रकारचे देव निर्माण केलेत. मग नेमकं आम्हाला सत्य काय आहे हे पण समजलं पाहिजे. त्यासाठी आम्हाला शास्त्राचा अभ्यास पाहिजे, शास्त्रातूनच ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा पाहिजे. आज तुम्हाला धर्माची व्याख्या काय तुम्हाला मी सांगतो. लोकांनी काय वाटतंय, मंदिरात जाऊन घंटी वाजवणं म्हणजे धर्म केलो आणि मी धार्मिक आहे असं दाखवणे, तर असं ॲक्च्युली नाही आहे. तर धर्म काय तुम्हाला सांगतो आणि धर्माचं रक्षण आम्ही कसं करायचं हे देखील तुम्हाला मी सांगतो. पहिला धर्म म्हणजे काय तुम्हाला सांगतो. आज समजा एखादी विधवा बाई आहे, त्या बाईला मागं पुढं कोण नाहीत, तर त्या बाईची काळजी घेणे ह्याला धर्म म्हटले. आज समजा तुमच्या दारात कोणतरी भिकारी आला आहे, त्याचा हात पाय नाहीत, तर त्याला तुम्ही कपडे देणे, त्या पोटला घालणे हे धर्म आहे. आज बघा, लोक भिकारी जाताला आहे, तुला भीक मागायला काय कळते नाही, जा काम कर जा, आम्ही असं म्हणतोय आणि देवळातून घंटी वाजवतोय. तर तुम्हाला सांगतो असं होत नाही. तर आज समजा एखाद्याला वाटेचा प्रॉब्लेम आहे आणि तिथं आपलं रान आहे, तर ते त्या माणसाला आपल्या रानातून वाट निर्माण करून देणे हा खरा धर्म आहे. आज समजा कोण आजारी आहे, त्याला बघायला जाणं हे खरं धर्म आहे. आणि धर्माची धर्माची वाक्य अशा आहे. आज लोकांनी काय केलंय, हिंदू, मुस्लिम, जैन, लिंगायत हे धर्म करून टाकलेत. तर तुम्हाला सांगतो, ह्याचा आणि धर्माचा काही संबंध नाही. तर तुम्ही ज्यावेळी शास्त्राचा अभ्यास करशील त्यावेळी तुम्हाला धर्माचा उलगडा होईल. आणि ज्यावेळी आम्ही ह्या गोष्टी जपणार त्यावेळी आम्ही खऱ्या अर्थानं धर्माचं रक्षण केलो असा अर्थ होणार. आज लोकांच्या मध्ये काय भावाभावाबद्दल आम्ही तोंड बघत नाही आणि देवळात जाऊन घंटी वाजवतोय, अरे काय करायला आहे. असं धर्माची व्याख्या नाही. तुमच्यामध्ये प्रेम पाहिजे, एखाद्याला तुम्हाला प्रेम करता आलं पाहिजे, एखाद्याला तुम्हाला क्षमा करता आलं पाहिजे. चूक नसताना देखील चूक आहे म्हणून ते पदरात घेणं ह्याला धर्म म्हटले. आणि खरोखर धर्माची व्याख्या एक आगळी आगळी वेगळी आहे. ते समजून घ्यायला आमचं आयुष्य कमी पडेल. आमचा ह्या जन्मात देखील आम्ही धर्माची व्याख्या करू शकत नाही. धर्म हा एवढा मोठा शब्द आहे आणि धर्म जो आहे हे त्यागाचं प्रतीक आहे. आमच्या कृतीतनं ते लोकांनी त्याग दिसला पाहिजे. आज आम्ही उपाशी राहून दुसऱ्या उपाशी माणसाला पोटला घालणं ह्याला धर्म म्हटले. आज लोकांनी लोकांच्या मध्ये ज्ञान नसल्यामुळं धर्माचा नाश व्हायला लागला आहे. आणि खरोखर हे फार मोठं लोकांचं अज्ञान आहे. आणि लोकांना मी विनंती करतो त्यांनी पण शा शास्त्राचा अभ्यास करावा आणि धर्माची व्याख्या शोधून काढावी, हेच मी लोकांना विनंती करतो. आज जर मी तुम्हाला सत्य समजायचं असेल तर सत्य हे तुम्हाला शास्त्राद्वारे समजणार आहे. एखाद्याचं भाषण ऐकून, एखाद्याचं प्रवचन ऐकून तुम्हाला सत्य कळणार नाही. सत्य कळायला तुम्हाला शास्त्राचा अभ्यास करायला पाहिजे. आज समजा आम्ही तुम्हाला एखादं सांगालो ह्या गोष्टी आमच्या मनच्या नाहीत, तर ह्याला पूर्णपणे शास्त्रीय बेस आहे. आणि खरोखर एवढं बोलून थांबतो मी. आणि खरोखर धर्माची परिव्याख्या तुम्हाला समजली असं मी विश्वास धरतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.